पाटापांगरा जंगलात अर्धवट जळालेला मृतदेह आढळला. जंगलात रहस्यमय मृत्यू, आत्महत्या की रचलेला घातपात? तालुक्यात एकच खळबळ. घाटंजी पारवा पोलीस स्टेशन हद्दीतील पाटापांगरा जंगल परिसरात सोमवारी दुपारच्या सुमारास उघडकीस आलेल्या एका रहस्यमय मृत्यूने संपूर्ण परिसर हादरला आहे. शिरोली ता घाटंजी येथील त्र्यंबक निकम वय 65 यांचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत झाडाला लटकलेला मृतदेह आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत चौधरी यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. जंगलातील विरळ भागातील झाडाजवळ जळके साहित्य आणि राख आढळल्याने पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. प्राथमिक तपासावरून ही घटना आत्महत्येची असावी अशी शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली आहे. मात्र मृतदेहाची स्थिती, परिसरातील संशयास्पद हालचाली आणि साहित्यामुळे घातपाताचाही गंभीर कोन तपासात घेतला जात आहे. नेमके कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतरच स्पष्ट होईल, असे पोलिसांकडून सांगण्यात आले. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ माजली असून नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आले. पाटापांगरा जंगलात नक्की काय घडले, आत्महत्या की रचलेला घातपात, याबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान तपास जलद गतीने सुरू असून कोणताही गुन्हेगारी दुर्लक्षित होऊ नये यासाठी विशेष निर्देश देण्यात आले आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपाल राठोड, संदीप महाजन आणि अमोल वाढई करीत आहे. Samta News Marathi, ground report, ग्रामीण परिसर वार्ता, घाटंजी.